नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांकरिता नुकतीच एक मोठी अपडेट पुढे आलेली आहे. लाडक्या बहिणींना डबल हप्ता मिळणार आहे. होय मित्रांनो, पण हा डबल हप्ता काही निवडक महिलांनाच मिळणार आहे आणि केवळ ह्या निवडक जिल्ह्यांमध्येच ह्या हप्त्याचे वाटप केले जाणार आहे. हा हप्ता मिळवण्याकरिता लाडक्या बहिणींना काय करावे लागणार, सर्व काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता सरकार तब्बल तीन हजार रुपये जमा करणार आहे. हा डबल हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार आणि त्यासाठी काय करावे लागणार ह्याबाबतची सर्वात महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. तसेच ज्या लाडक्या बहिणींना अजूनही डिसेंबर आणि जानेवारी या दोन हप्त्यांचे पैसे मिळाले नसतील, काही महिला अशा आहेत ज्यांना अजूनही जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही आहे, तेव्हा त्यांनी काय करायला हवे जेणेकरून लगेचच त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकतील. ह्याखेरीज अन्नपूर्णा योजनेबाबतच्या महत्त्वाच्या अपडेट्स तसेच प्रधानमंत्री आवास योजना, घरकुल योजनेबाबतचे देखील महत्त्वाचे अपडेट्स आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार ह्याबाबतची देखील सर्वात मोठी अपडेट पुढे आलेली आहे, जी आदिती तटकरे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी नुकतीच दिली आहे. फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार, आता फेब्रुवारीचा हप्ता लाडक्या बहिणींना किती मिळणार, फेब्रुवारीचा हप्ता वाटप करण्याकरिता महाराष्ट्रातील जिल्ह्यांची किती गटांमध्ये विभागणी करण्यात आली आहे आणि पहिल्या टप्प्यातील जिल्हे कोणते, सर्व काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, आज आहे दिनांक अठ्ठावीस जानेवारी, वार मंगळवार आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट लाडक्या बहिणींकरिता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. सोबतच अपात्र महिलांविरुद्ध मोठी कारवाई करण्याचे संकेत देखील एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मित्रांनो, जेव्हा लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पुनर्छाननी करण्यात आली, अर्जांची कडक तपासणी झाली, त्याद्वारे अनेक महिलांचे नाव उघड झाले आहे ज्यांनी चुकीच्या पद्धतीने खोटी माहिती पुरवून आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवला. मित्रांनो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की अनेक अशा महिला देखील आहेत ज्यांनी दोन अकाउंटद्वारे खोटी माहिती पुरवून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला. तेव्हा घाईघाईमध्ये महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये अधिकाधिक महिलांचा समावेश व्हावा या उद्देशाने त्यांचा फॉर्म संमत देखील केला. दोन वेगवेगळ्या अकाउंटने एकाच महिलेचे फॉर्म ॲक्सेप्ट झाल्या कारणाने त्या महिलांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे डबल हप्ते देखील मिळाले आहेत. जसे जनरली लाडक्या बहिणींना दरमहा दीड हजार रुपयांचा हप्ता आतापर्यंत मिळत आला. जुलैपासून अगदी जानेवारीपर्यंत लाडकी बहीण योजनेचे एकूण सात हप्ते सरकारने बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले. तेव्हा आतापर्यंत दहा हजार पाचशे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. मात्र ज्या महिलांनी खोटी माहिती पुरवून किंवा डबल अकाउंटद्वारे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला त्यांना आतापर्यंत योजनेचे डबल हप्ते मिळाले. म्हणजेच मित्रांनो, जुलै महिन्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंतचे एकूण सहा हप्ते जे दीड हजार रुपयांच्या हिशोबाने एकूण नऊ हजार रुपये होतात, तर अशा महिलांनी खोटी माहिती नोंदवून आतापर्यंत डबल हप्ते मिळवले आहे. एकूण अठरा हजार त्यांच्या बँकेमध्ये जमा झाले.
पण मित्रांनो, जेव्हा आता महायुती सरकारने अर्जांची पुनर्पडताळणी रिचेकिंग केली आहे त्यामध्ये ह्या महिलांचे नाव उघड झाले आहे आणि त्यांच्या विरुद्ध आता मोठी दंडात्मक कारवाई केली जाणार अशी सर्वात मोठी अपडेट पुढे आलेली आहे. ह्याखेरीज मित्रांनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच एक अपडेट दिली आहे की लाडक्या बहिणींना आता लवकरच डबल हप्ता मिळणार आहे. आता मित्रांनो, हा डबल हप्ता म्हणजे काय, तो कसा मिळवता येणार ह्याबाबत इन डिटेल जाणून घ्या. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महायुती सरकारमधील अनेक बड्या नेत्यांनी असा दावा केला होता की जर लाडक्या बहिणींनी त्यांना पाठिंबा दिला आणि अपकमिंग निवडणुकीमध्ये जर बहुमत मिळवून प्रचंड मताधिक्याने जर महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा हप्ता आम्ही डबल करू, म्हणजेच पंधराशे रुपयांच्या ऐवजी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या एका पत्रकार परिषदेत जेव्हा एकनाथ शिंदेंना ह्याबाबत प्रश्न विचारण्यात आले तेव्हा पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना एकनाथ शिंदे म्हणाले की मला चांगल्याने ठाऊक आहे की लाडक्या बहिणींच्या पाठिंब्यामुळेच, त्यांनी दिलेल्या आशीर्वादामुळेच आमचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलं आहे. तेव्हा आम्ही निवडणुकीपूर्वी जी आश्वासने लाडक्या बहिणींना दिली होती त्यांची पूर्तता नक्कीच आम्ही करणार आहोत. एकाही लाडक्या बहिणीचा विश्वासघात हा भाऊ करणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. सर्वप्रथम आता अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याची तरतूद आमचं सरकार करणार आहे आणि टप्प्याटप्प्याने ह्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येऊन एकवीसशेच्या ऐवजी पंचवीसशे रुपये आणि लवकरच तीन हजार रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच डबल हप्ता लाडक्या बहिणींना दरमहा मिळणार आहे. वर्षाकाठी तब्बल छत्तीस हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळत राहणार असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. तसेच ही योजना काहीही केल्या बंद होणार नाही. विरोधकांनी कितीही म्हटले, कितीही टीका केली किंवा या योजनेविरुद्ध हायकोर्ट जरी गाठले, सुप्रीम कोर्ट जरी गाठले तरी ही योजना आम्ही काही केल्या बंद पडू देणार नाही असे देखील आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. त्याखेरीज अन्नपूर्णा योजनेबाबत देखील त्यांनी महत्त्वाची अपडेट दिली आहे. ते म्हणाले की फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून या योजनेचे थकीत पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये शंभर टक्के जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि येणाऱ्या आर्थिक वर्षाबाबत देखील तीन गॅस सिलेंडरची सबसिडी राज्यभरातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तेव्हा मित्रांनो, जर तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत येत असेल तसेच अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव येत असेल तर अशा सर्व महिलांकरिता उपमुख्यमंत्र्यांनी एक मोठी गुड न्यूज दिलेली आहे. ह्याखेरीज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याबाबत देखील एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधीपर्यंत जमा होणार ह्याबाबतची महत्त्वाची अपडेट देताना अजित पवार म्हणाले की आतापर्यंत जसा डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता मिळवताना लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याच्या अखेरपर्यंत वाट पाहावी लागली, पण आमच्या सरकारने ह्यावर तोडगा शोधून काढला आहे आणि नुकताच चार हजार कोटी रुपयांचा धनादेश महिला व बालकल्याण विभागाला देण्यात आलेला आहे. तेव्हा लाडक्या बहिणींना यापुढील हप्ते महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यालाच मिळणार आहे. यापुढे इतका विलंब होणार नाही आणि इतकी प्रतीक्षा लाडक्या बहिणींना करावी लागणार नाही अशी अत्याधिक महत्त्वाची अपडेट अजित पवार यांनी दिली आहे.
तेव्हा मित्रांनो, अजित पवार यांनी म्हटल्याप्रमाणे लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता हा सात फेब्रुवारीपर्यंत मिळणार अशी महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. तसेच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची बातमी देखील पुढे आलेली आहे. सात फेब्रुवारीपर्यंत लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार हे तर जवळपास निश्चित आहे. पण आता पैसे वाटप करताना अगदी सिस्टमॅटिकली हे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहे आणि ह्याकरिता महाराष्ट्रातील एकूण छत्तीस जिल्ह्यांची विभागणी एकूण चार गटांमध्ये करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. प्रत्येक गटामध्ये एकूण नऊ जिल्हे समाविष्ट करण्यात आले आहे. पहिल्या गटातील जिल्ह्यांची यादी देखील पुढे आलेली आहे. मित्रांनो, पहिल्या गटामध्ये मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि गोंदिया या नऊ जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, दहा प्रमुख बँकांना लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा करण्याबाबत प्राधान्य देण्यात आलेले आहे. ह्या दहा बँका म्हणजे I P P B Indian Post Payments Bank, दुसरी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, तिसरी बँक आहे कॅनरा बँक, चौथी बँक आहे बँक ऑफ बडोदा, पाचवी बँक आहे I C I C I bank, सहावी बँक आहे H D F C bank, सातवी बँक आहे पंजाब अँड सिंध बँक, आठवी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, नववी बँक आहे कोटक महिंद्रा बँक आणि दहावी म्हणजे शेवटची बँक आहे इंडस इंड बँक. तर मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींचे बँक खाते या दहापैकी एका बँकेत असेल त्यांना कुठलीच चिंता करण्याची अजिबात गरज नाही. त्यांचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झाल्या झाल्या त्यांना मोबाईलद्वारे नोटिफिकेशन मिळणार आहे, मोबाईलद्वारे मेसेज प्राप्त होणार आहे. ह्या महिलांना हप्ता मिळवताना कुठलीच अडचण येणार नाहीये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा करताना या दहा बँकांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. मात्र याचा अर्थ असा नाही की इतर बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जमा होऊ शकणार नाही. या बँकांमध्ये देखील लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे, मात्र तो जमा होताना दोन ते तीन दिवसांचा विलंब होऊ शकतो. तसेच अशा प्रकारच्या बँका ज्या बँकांना स्वतःचा स्वतंत्र असा I F S C code नाहीये त्या बँकांमध्ये मात्र लाडकी बहीण योजनेचाच काय तर इतर कोणताच हप्ता, इतर कोणत्याही शासकीय योजनांचे पैसे जमा होऊ शकणार नाही. तेव्हा मित्रांनो, एखाद्या अशा बँकेमध्ये जर तुमचे अकाउंट असेल तर लगेचच दुसऱ्या बँकेमध्ये अकाउंट ओपन करून घ्या, ज्या नॅशनलाइज्ड बँका आहेत किंवा मग टॉपच्या प्रायव्हेट बँका आहेत. एखाद्या अशा बँकेमध्ये तुमचे अकाउंट तर नाही ना ज्या बँकेला स्वतःचा स्वतंत्र I F S C code नाहीये, तर ह्याबाबतची निश्चिती किंवा खात्री लगेचच करून घ्या. मित्रांनो, आता अपडेट आहे त्या महिलांबद्दल ज्यांना अजूनही जानेवारीचा किंवा डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाहीये. होय मित्रांनो, मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अनेक महिलांनी अशी तक्रार केली की त्यांना जुलैपासून नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे हप्ते अगदी वेळेत मिळाले. ते हप्ते मिळवताना त्यांना कुठल्याच प्रकारची अडचण आली नाही. मात्र जानेवारीचा हप्ता तर काही महिलांना डिसेंबरचा हप्ता देखील अजून मिळालेला नाहीये.
तर असे का झाले आणि अशा महिलांनी काय करायला हवे ह्याबाबतचा उपाय आपण जाणून घेऊया. मित्रांनो, ह्याबाबत तर तुम्हाला चांगल्याने कल्पना आहेच की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म पुन्हा एकदा तपासण्यात आलेले आहे. पुनर्पडताळणीमध्ये रिचेकिंगमध्ये अनेक महिलांचे नाव बाद झाले आहे. अनेक अशा महिला ज्या निकषांमध्ये बसत नसताना देखील त्यांनी योजनेचा फॉर्म भरला आणि आतापर्यंत चुकीच्या पद्धतीने योजनेचा लाभ मिळवला. मात्र अशा महिलांचे नाव उघड झाल्या झाल्या त्यांचे नाव योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्याचे स्पष्ट निर्देश महिला व बालकल्याण मंत्रालयाने दिले आहेत. तर मित्रांनो, ह्या चाळणीमध्ये अनेक महिलांचे नाव बाद झाले. ज्या महिलांचे नाव बाद झाले त्यापैकी एक तुमचे तर नाव नाही ना ह्याची खात्री करून घ्या. योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये अजूनही तुमचे नाव आहे की नाही ह्याची एकदा निश्चिती करून घ्या. तुम्ही घरच्या घरी मोबाईलवर देखील हे चेक करू शकता. तसेच मित्रांनो, काही महिलांची डीबीटी डिसेबल झाली आहे, कारण त्यांनी दुसऱ्या बँकेमध्ये अकाउंट ओपन करण्याचा प्रयत्न केला आणि प्रीव्हियस बँकेमधील त्यांचे केवायसी रद्द करण्यात आले. त्यांचे आधार कार्ड सीडिंग देखील डिसेबल करण्यात आले, ज्यामुळे त्याचा परिणाम डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरवर झाला आणि डीबीटी इनेबल नसल्या कारणाने अशा लाडक्या बहिणींना योजनेचा हप्ता मिळवण्यात अडचण आली. तेव्हा अशा महिलांनी आता लगेचच एक महत्त्वाचं काम करायचं आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्ही ज्या बँकेचं नाव नोंदवलं आहे त्या बँकेमध्ये जा आणि तेथील डीबीटी इनेबल आहे की नाही, आधार कार्डाचे सीडिंग ओके आहे की नाही, तसेच सोबतच तुमचा मोबाईल क्रमांक तुमच्या बँक अकाउंटला जोडला गेलेला आहे की नाही ह्याची खात्री करून घ्या. बँकेतील कर्मचाऱ्यांना तुम्ही याबाबत विचारणा करू शकता. मित्रांनो, जसे तुमच्या बँक अकाउंटचे डीबीटी इनेबल होईल, थेट लाभ हस्तांतरणाद्वारे कुठल्याही शासकीय योजनेचे पैसे तुमच्या बँकेला मिळाल्या मिळाल्या लगेचच तुमच्या अकाउंटमध्ये देखील मिळवता येतील. तेव्हा हे एक महत्त्वाचे काम पूर्ण करून घ्या. मित्रांनो, ह्यानंतरची महत्त्वाची अपडेट आहे अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थी महिलांबाबत. ज्या महिलांनी स्वतःच्या नावावर गॅस सिलेंडरचे कनेक्शन करून घेतले आहे, तसेच ई के वाय सीची प्रक्रिया गॅस एजन्सीमध्ये जाऊन पूर्ण करून घेतलेली आहे, त्या महिलांना आता लवकरच थकीत पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. मागील वर्षीचे जवळपास अडीच हजार रुपये या योजनेच्या लाभार्थी महिलांना मिळणार आहेत. आठशे तीस रुपये प्रति सिलेंडर या दराने तीन गॅस सिलेंडरची सबसिडी त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मात्र ह्याकरिता त्यांना फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. मित्रांनो, ह्यानंतरची महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींच्या कामाची बातमी पुढे आलेली आहे. निकषात न बसणाऱ्या अर्जांबाबत आता महायुती सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे, अशी महत्त्वपूर्ण अपडेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. सोबतच महिला व बालकल्याण विभागाने देखील ह्यावर स्पष्टीकरण दिले आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमधील अनेक महिलांनी अर्ज माघारी घेतले आहे, कारण त्यांना कळून चुकले आहे की ह्या योजनेच्या निकषांमध्ये आपण बसत नाही आणि लवकरच सरकार आपल्या विरुद्ध कडक पावले उचलू शकते. तसेच अनेक महिलांनी स्वेच्छेने लाभार्थी रक्कम परत केली आहे. आतापर्यंत हजारो महिलांनी पैसे परत केले आहेत. तसेच ज्या महिलांना पुढील कालावधीत लाभ नको असल्याबाबत त्या स्वतःहून सांगत आहेत. अनेक अशा महिला आहेत ज्यांना लाभ देण्यात येणार नाहीये.
पण लाभार्थी महिलांकडून रक्कम परत घेण्याबाबत कोणतीही सक्ती शासनाकडून करण्यात येणार नाही, अशी महत्त्वपूर्ण बातमी आदिती तटकरे यांनी दिली आहे. मित्रांनो, हे पैसे सक्तीने वसूल केले जावेत का, ह्यावर तुमचे मत काय, कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. तसेच लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला किती पैसे प्राप्त झालेत, तुमच्या बँक अकाउंटमध्ये किती हप्ते आलेत, कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा. तसेच आतापर्यंत एखादा हप्ता आला नसेल तर त्याबाबत देखील मला नक्की कळवा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असणार, तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.